वळूयात राष्ट्रवादीकडे. राष्ट्रवादीच्या आमदारांची अजित पवारांच्या दालनामध्ये बैठक होणार आहे. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने ही बैठक आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांची अजित पवार यांच्या दालनामध्ये ही बैठक मागील अर्ध्या तासापासून सुरू आहे. सर्व आमदारांना अजित पवार यांनी तातडीने बोलावलंय. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने बैठक सुरू आहे. तर मतांचा राष्ट्रवादीचा कोटा निश्चित करण्याबाबतची बैठक असल्याची सूत्रांची माहिती आहे. विधान परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने या बैठकीचं आयोजन केले करण्यात आलेलं आहे. गेल्या अर्ध्या तासापासून ही बैठक सुरू आहे. अजित पवार यांच्या दालनामध्ये ही बैठक सुरू आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, बारा जुलैला विधान परिषदेच्या निवडणुका होत आहेत आणि त्या दृष्टीने राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक ही अजित पवार यांच्या दालनामध्ये सुरू आहे. या बैठकीसंदर्भात काय समजतंय?
जान्हवी, आता जर पाहायचं झालं तर विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्ष हे आपल्या आपल्या तयारीला लागलेले पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे आमदार देखील आता हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेले आहेत, तर उद्धव ठाकरे यांचे देखील आमदार हॉटेलमध्ये ठेवण्यात आलेले आहेत. तर अजित पवार यांच्या दालनामध्ये मागील अर्ध्या तासापासून जे बैठक आहे ते बैठक सुरू करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये नेमकं विधान कशा प्रकारे रणनीती आखली जाऊ, अजित पवारांकडे चाळीस अधिक तीन म्हणजे चाळीस अजित पवार यांचे आमदार तर तीन अपक्ष आमदार असं संख्याबळ आहे. मात्र तरीसुद्धा दोन आमदार निवडून आणण्यासाठी तीनचं संख्याबळ जे आहे ते कमी पडतं आणि याचसाठी अजित पवार यांनी आमदारांची बैठक जी आहे ती बोलवलेली आहे.
जी
कशा प्रकारे या बैठकीमध्ये या संपूर्ण विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये दोन उमेदवार निवडून आणण्यासाठी कशा प्रकारे रणनीती आखली जाऊ शकते, कोणते आमदार आमदार आपल्याकडे येऊ शकतात, या सगळ्या संदर्भात जी बैठक आहे ती अजित पवार यांच्या दालनामध्ये सुरू आहे.
जी
जान्हवी.
जी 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 या बैठकीसंदर्भात माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.